चैत्र पौर्णिमेनिमित्त लाखो भाविकांकडून निमगाव येथील खंडोबाचे दर्शन. खेड तालुक्यातील दौडी निमगाव येथील कुलदैवत खंडोबा देवाची तळी भंडार कुलधर्म जागरण गोंधळ घालण्यासाठी चैत्र पौर्णिमेला भाविकांनी गर्दी केली होती. खेड तालुक्यातील निमगाव येथील खंडोबा हे राज्यातील प्रसिद्ध देवस्थान असून निमगाव खंडोबा राज्यातील लाखो भाविकांचे कुलदैवत आहे. बारा मल्हारपैकी सहाव्या स्थानावर असलेल्या निमगाव खंडोबा या क्षेत्री खंडोबा व म्हाळसाई प्रगट झाल्याची कथा आहे. सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत भंडार खोबऱ्याची उधळण करत सुमारे लाखो भाविकांनी चैत्र पौर्णिमेला श्री क्षेत्र निमगाव येथील खंडोबाचे दर्शन घेतले. रात्रीपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. उत्तर पुणे जिल्हा, ठाणे, मुंबई, संगमनेर, अहमदनगर येथून आलेल्या भाविकांनी खंडोबाचे दर्शन घेतले. सोळाशे एकसष्ट मध्ये शिखराचे देवालय गंगोबा तात्या चंद्रचूड यांनी शिखराचे देवालय बांधले. तसेच सोळाशे त्र्याऐंशी मध्ये देवाच्या कळसावर वीज पडली म्हणून त्यांनी नवीन कळस बांधला. चैत्र पौर्णिमेनिमित्त मंदिर मार्गावर तसेच परिसरात खोबरे, भंडारा, फुलांचे हार, देववस्त्र, खेळणी, थंड पेय, शेव, रेवडी, कलिंगड विक्रेत्यांनी दुकाने थाटली होती. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बबनराव शिंदे, पोलीस पाटील बाळासाहेब शिंदे, संतोष शिंदे, बाबासाहेब शिंदे, मोहन शिंदे, माजी सरपंच अमर शिंदे, विजयसिंह शिंदे, संभाजी राऊत, नवनाथ तांबे, दत्ता दाभाडे तसेच ग्रामस्थांनी यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.